तर समोर बघू शकता rajgad fort. तर आज आपण rajgad एक्सप्लोअर करणार आहोत. तर माझ्या मागे बघू शकता हा बेस विलेज आहे, गुंजवणे विलेज. इथे आपण गाडी आपली पार्क केलेली आहे. 50 रुपये पर कार इथे पार्किंग फीज आहे. तर सूचना फलक बघू शकता तुम्ही, पर्यटकांना rajgad सकाळी 8:30 ते 5 वाजेपर्यंत खुला राहील. तर तुम्ही योग्य ते प्लॅनिंग करून या. तर मित्रांनो, घरी आता आपली ट्रेकिंगची सुरुवात इकडनं होणार आहे. तर माझ्या मागे बघू शकता हा सूचना फलक आहे. तर सूचना फलकचा पावित्र्य राखून आपण पुढच्या ट्रेकिंगला सुरुवात करूया.
तर आपण आता राजगडावरती थोड्या वरती चढलेलो आहोत आणि आता आपल्या पुढचा प्रवास करणार आहोत. तिथं आपण बॅनर बघू शकता मागे. तर इथं जे टाकाऊ वस्तू आहेत, पाण्याची बॉटल, चिप्स वगैरे खाऊन इथं टाकू नका. ते आपण आपल्या बॅगेत ठेवून रिटर्न जाताना घेऊन जा. आणि या वरती किल्ल्यावरती आपण बऱ्याच ठिकाणी रील बघत असतो की धोक्या ठिकाणी लोक जाऊन तिथं फोटो काढत असतात, सेल्फी काढत असतात, रील बनवत असतात. असं तुम्ही करू नका, जेणेकरून आपल्या महाराजांच्या गड किल्ल्याला कोणत्याही प्रकारचा गालबोट लागता कामा नये. त्यासाठी आपण जिथं सुरक्षित आहात तिथंच तुम्ही राहा आणि ज्या ठिकाणी आपला व्यवस्थित फोटो काढताय तिथून फोटो काढून आपण रिटर्न या. कुठल्याही प्रकारचा आपण जीव आपला धोक्यात घालू नका, कारण हे अशा प्रकारचे गडकिल्ले आपल्याला याच्या पुढे पण करायचे आहेत. आणि त्यासाठी मी सर्वांना विनंती करतोय की ज्या ठिकाणी तुम्ही सुरक्षित असाल अशाच ठिकाणी तुम्ही फोटो काढा, रील बनवा. जास्त जिथं आपल्याला धोका आहे अशा ठिकाणी तुम्ही पुढे जाऊ नका. धन्यवाद.
तर या जंगलामध्ये विविध प्रकारचे प्राणी, सरपटणारे प्राणी आहेत. घोणस, मन्यार, नाग असे तुम्हाला भेटतील. तर जाताना योग्य ती काळजी घ्या व्यवस्थित. समोर बघू शकता आता इकडनं हा डोंगर आहे, तो चढून आपल्याला आता वरती जायचं आहे आणि इकडनं भरपूर मोठी चढाई आहे. तर बघूया किती वेळ लागतो आपण पोचायला.
समोर बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला जंगलाचा पॅच लागलेला आहे. तर हा जंगल क्रॉस करून आपल्याला वरती जायचं आहे.
तर समोर रस्ता बघू शकता तुम्ही कसा आहे, एकदम डिफिकल्ट रस्ता आहे हा. आता इकडनं आपले एक 200 ते 250 मीटर ट्रेकिंग बाकी आहे. आता कशा प्रकारे रस्ता एकदम डिफिकल्ट आहे हा, तो पार करून आपण आता वरती आलो. गुंजवणे विलेजपासून आपण ट्रेकिंग चालू केली होती आणि हा चोर दरवाजा आहे. चोर दरवाजाच्या मार्गाने आपण वरती आलो. तर तो समोर बघू शकता, तो घोड्यांना पिण्यासाठी पाण्याची जिथे सोय केलेली आहे, तलाव आहे तिथे मोठा. त्याच्या बाजूने असं चालत आल्यानंतर इथे आपण टॉपला येऊन पोचतो. महाराणी सईबाई यांची समाधी इथे आहे आणि त्याच्या बाजूला इथे मंदिर आहे. तर हा आहे पद्मावती देवीचं मंदिर. तर आपण इथे आता दर्शन आपलं मस्त झालेलं आहे. आता आपण दर्शन करून पुढे बालेकिल्ला आणि सुवेला माचीकडे जाणार आहोत. मित्रांनो, हा समोर दुसरा एक आपल्याला तलाव लागलेला आहे. हा अंबर दरवाजा आहे इथे. अंबर दरवाजाच्या साईडला हा तलाव आहे, बघू शकता. त्या इकडनं आपण आलेलो आहोत, जिथे आपल्याला तलाव लागला आहे अंबर दरवाजा म्हणून. बघा इथे पाण्याच्या छोट्या छोट्या इथे पण टाक्या आहेत. तर आपण मित्रांनो तिकडनं समोरून आलो आहे. समोरून आल्यानंतर तुम्हाला एक रस्ता गेला संजीवनी माचीकडे आणि तिकडनं समोर आल्यानंतर हा रस्ता जातो बालेकिल्ल्याकडे. हा बघू शकता इथे एक बोर्ड आहे बालेकिल्ला. तर आता आपण पहिला बालेकिल्ला बघूया, त्याच्यानंतर संजीवनी माचीकडे जाऊ. तर बालेकिल्ल्याला वरती जाण्यासाठी ही आपल्याला एकदम डेंजर चढाई लागते. ही बघू शकता समोर एकदम स्टीप चढाई आहे अशी वरती.
तर या रस्त्याने आपण वरती आलो. एकदम डिफिकल्ट रस्ता आहे आणि पावसाचा जास्त असल्यामुळे स्लिप होण्याची शक्यता जास्त आहे. तर बघू शकता, वरती आल्यानंतर तुम्हाला एक महादरवाजा लागेल इथला बालेकिल्ल्याचा.
आपला हे आहे ना इथे.
बालेकिल्ल्याच्या टॉपवरती येऊन आपण पोहोचलेलो आहोत. तर धुका भरपूर आहे, त्याच्यामुळे काय दिसत नाही. तर बघूया इथले तुम्हाला मी इथे काय काय ते दाखवतोय. तर मित्रांनो, माझ्या मागे बघू शकता, इथं आपण बालेकिल्ल्यावरती आता पोहोचलेलो आहोत. तर इथे काही राजवाड्याचे अवशेष आहेत, बघू शकता माझ्या मागे. हा जरा एकदम कठीण पॅच आहे गडाचा बालेकिल्ल्याला येण्यासाठी. तर इकडनं येताना जरा सांभाळून या. पण आता बालेकिल्ला बघून झालाय आपला. आता आपण सुवेला माचीकडे चाललो. तर हा वरती गेला बालेकिल्ल्याकडे आणि खालच्या बाजूला सुवेला माची.
लक्क पडला प्रकाश दिवया अवतारीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.